नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. आज चालू असलेल्या पाटण मैदानामध्ये आपल्याला सर्जा पलताना दिसला होता. तर सर्जाचा सेमी क्रमांक किती हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. पैलवान अभिजित भैया पवार, कुमार जयेश पवार फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, आज सर्जा बावऱ्या संघ पळाला. साखरवाडीचा बावऱ्या आणि सर्जा या गाडीला चांगला स्पीड लागला गटाला, गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. तर आता सेमी क्रमांक किती? तर सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वर, सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वर सर्जा आणि बावऱ्याची आपल्याला गाडी पलताना दिसणार आहे. नक्कीच या गाडीला स्पीड लागलेलं आहे. ही दावेदार आहे, फायनलची गुलालाची मानकरी नक्कीच होईल सर्जा आणि बावऱ्या. तर सेमी क्रमांक 5ची वाट पाहूया, तास क्रमांक 4वर आहे. असो मित्रांनो, नक्कीच आज कमबॅक करेल. मागे देखील एक नंबर केला होता जनतेतील मनातील, पण शेवटी गुलालाचाच मानकरी, गाडी फॉल झाली होती सर्जाची. आज नक्कीच काहीतरी करून दाखवेल. बेस्ट ऑफ लक सर्जा आणि बावऱ्याला सेमी क्रमांक 5साठी. धन्यवाद भावांनो.